गाडीत कागदपत्रांचा अभाव, वाहन चालवण्याचा परवाना यांचा अभाव असल्यास आपल्यावर वाहतूक पोलीस दंडात्मक कारवाई करतील या भीतीने वाहतूक पोलीस म्हटले की नागरिक त्यांच्यापासून चार हात दूरच पळ काढतात. पण या वर्दीमागेही माणूसच असतो ही भावना मात्र पोलीस नेहमीच जपत असल्याचा प्रत्यय पाथर्डी फाटा येथे दिसून आला. नेहमीप्रमाणे वाहतूक पोलिसांचे कर्तव्य बजावणारे उत्तम पाटील हे सकाळी पाथर्डी फाटा येथे कर्तव्यावर असताना सकाळी अकरा वाजेच्या सुमारास पाथर्डी फाटा येथील सिग्नलवरून सत्तर वर्षीय ज्येष्ठ नागरिक दत्तू मोहन चौधरी हे घरी जात होते. अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्यांच्या डोक्यास व हातास इजा झाली. ही बाब वाहतूक पोलीस उत्तम पाटील यांच्या निदर्शनास आली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ त्या ज्येष्ठ नागरिकाच्या दिशेने धाव घेतली. त्यांना उचलून घेत वाहतूक नियंत्रण कक्षात घेऊन जात त्यांच्यावर प्रथम उपचार सुरू करण्यास सुरुवात केली. तर ज्येष्ठ नागरिकाची विचारपूस करत त्यांना शांत केले. ज्येष्ठ नागरिक दत्तू चौधरी हे मूळचे भुसावळ येथील रहिवासी असून तेथे एका मिलमध्ये काम करीत होते. सद्यस्थितीत ते रिटायर झाले आहेत. तर पाथर्डी फाटा येथील आनंदनगर येथे राहत असल्याची माहिती दिल्यानंतर वाहतूक पोलीस पाटील यांनी त्यांच्यासाठी रिक्षा करून देत सुखरूप घरी सोडण्यासाठी सांगण्यात आले. त्यांच्या या सामाजिक कार्यामुळे उपस्थित सर्वच नागरिकांमधून त्यांचे कौतुक करण्यात येत होते. तर उत्तम पाटील यांच्यासारख्या पोलिसांमुळे नागरिकांच्या मनातील पोलिसांविषयीची भीती व गैरसमज दूर होण्यास नक्कीच मदत होईल अशा प्रतिक्रिया देखील उपस्थितांमधून बोलण्यात येत होत्या. N C N news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.